राहुल सोलापूरकर आणि वाद हा कायमच. शिवरायांवर आक्षेपार्ह टीका करून पुन्हा माफी मागितल्यानंतर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब ambedkar यांच्या बाबतीत पुन्हा एक वादग्रस्त विधान यानं केलेलं आहे. रामजी सकपाळ नावाच्या बहुजन कुटुंबात जन्मलेले भीमराव आंबवडेकर नावाच्या एका गुरुजींकडून दत्तक घेतले गेले, त्यामुळे त्यांनी ambedkar हे नाव घेतले आणि त्यांनी प्रचंड अभ्यास करून वेदांमध्ये नमूद केलेल्या सबब्रह्म जानेती इति ब्राह्मणा या तत्वानुसार बाबासाहेब हे ब्राह्मण ठरतात, अशा प्रकारचं वादग्रस्त विधान राहुल सोलापूरकर यांनी केलेलं आहे. मुळात ही प्रवृत्तीच अत्यंत वाईट आहे. म्हणजे कुणाला काय बोलतो याचं जर भान जर या अभिनेत्याला राहत नसेल, तो बाळगत नसेल, तर हे अत्यंत खेदजनक आहे. आणि पुन्हा एकदा शिवप्रेमीनंतर भीमप्रेमींच्या संकटाचा सामना या सोलापूरकरला.